आतापर्यंत काय कमावलं पैसा कि माणसु वाल्यांचा टीआरपी वाढतो परंतु एक दाखवायची गोष्ट काय कि बैलावरती असलेलं निस्वार्थ प्रेम तुम्ही बोलले विठू माऊलीच्या दर्शनासाठी हा माझा विठू माऊली मंडळी जय जवान जय किसान मुलाखत चालू करण्याआधी बघा बैल काय असतो बैल माणसाला कुठपर्यंत नेऊन पोहचावतो हे तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दिसेल पाठी मग बघा मथुर वरती प्रेम करणारी आज शेवटच्या कोपरेमध्ये बैल बांधलाय पण पब्लिक जसं विठ्ठलाच्या पांडुरंगाच्या जा दर्शनाला जात त्या पद्धतीनं आज पब्लिक या ठिकाण गोळा होतय तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून लोक बघू शकता एक बैलांवरती असणार प्रेम आणि मालकही तसा संयमी अनेक मालक मी बघितलेत पण शेठ लोकांगत वागतात पण राहुलबाई पाटील हा असा माणूस आहे की बैलाची बैलाचं संपूर्ण आता सावली करायची होती तर पिकअप स्वतः आपण तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमात मी दाखवीन स्वतः लोकांना पिकअप मागे घेतलेली पटली नाही तर बैलासाठी परफेक्ट पिकअप मागे घेऊन त्यांना स्वतः बैलासाठी सावली केली एक दाखवायचं वेगळी गोष्ट काय मुलाखती राहुलबाईंच्या मुला अनेक येतात राहुलबाईंमुळे आमच्या वाल्यांचा सुद्धा टीआरपी वाढतो परंतु एक दाखवायची गोष्ट काय की बैलावरती असलेलं निस्वार्थ प्रेम खाली पाया तुम्ही बघू शकताय चप्पल घालणार नाही माझी बैलावरती असणारी ही प्रेम आहे दादा नमस्ते आज महाराष्ट्रातील दोन टॉपची बैल एकत्र किंवा काय आज मांगरी दात्या आज जेव्हा भारत केसरीचं त्यांनी मैदान मारलं तेव्हा आमच्याकडे रॅलीसाठी आले होते मांगरे दात्यांनी घरी माझ्या पाय लावला आनंद वाटला मला तर दात्यांनी या पाच सहा दिवसा आधी फोन केला करायचा का या त्यांना कारण की काय आज सिनियर आहे त्यांचा आदर आहे आणि हा तुम्ही बोलले विठू माऊलीच्या दर्शनासाठी हा माझा विठू माऊली आहे माझ्या म्हणजे मथुर म्हणजे तुमचा पांडुरंग पांडुरंग बघा मथुर आपण विठू माऊलीची एक नाव घेतलं परंतु हा बैल म्हणजे त्यांच्यासाठी विठू माऊली पांडुरंग आहे अस बैलावरती प्रेम आणि असा बैल मालक आपल्याला बघायला मिळणार नाही ना। प्रत्येक वेळेस बैलाला खाली सोडायला जाणे बैलाला झोपण्यापासून सगळ्या गोष्टी हे मालक करतात अनेक लोक मुलांना ठेवतात किंवा वेगवेगळ्या पद्धतीने केले जाते आजच्या मैदानात गाडी पळाली चांगली आजच्या मैदानाविषयी काय बोलताल रान चांगलं आहे आणि मऊ आहे जेणेकरून बैलांना कधी निदा नाही होणार या मैदानामध्ये पडण्यासाठी भले प्रत्येकाचे प्रत्येकाच्या रानामध्ये वेगवेगळ्या राना प्रत्येक प्रत्येकदम पळत राहतो पण हा रान मला आज चांगला वाटला आणि आवडला पल्ला आहे पल्ला पण चांगला आहे आणि नियोजन पण चांगला आहे आयोजकांना विनंती आहे का लवकरात लवकर आज म्हणजे मैदान पार पाडा एवढीच विनंती आहे कारण की सगळ्यांना सहा आणि सातच्या मध्ये अंधार होण्याच्या आधीच म्हणजे मैदान झालं पाहिजे प्रत्येकाचा फळ बघायला भेटतो प्रेक्षक पण खुश होतात खूप लांबून लांबून येतात मैदान चांगला छान आता मथुर मथुरनं ना तुमचं नाव केलंय तुम्हाला एवढी लोक आज सेल्फी काढण्यासाठी येतात तरी पण तुम्ही हसत हसत सगळ्या लोकांना तर त्रास होत नाही का आता देवाने दिलेलं आहे मला म्हणजे खूप चांगलं वाटत सेल्फी काढून म्हणजे यांचं जे प्रेम जीव लावतात आता सकाळपासून चालूच आहे आल्यापासून तर काय घेऊन जाणार आहे याने दिलेला लोकांचा जे जनतेचा प्रेम आहे आपल्याला इथपर्यंत पोहोचवते त्यांना नाराज करून नाही जमत लहान लहान बाळ असतात आदोबा आदो सगळे असे प्रेक्षक असतात या फॅन्स फॅमिली असते त्यांच्या सोबत मला फोटो काढायला आवडत आणि मी शेवटपर्यंत जोपर्यंत माझ्या क्षमता आहे तोपर्यंत उभा राहायची तोपर्यंत मी काढत राहणार बैलगाडी शर्यतीत आतापर्यंत काय कमवलं पैसा कि माणसं माणसं माझी दौलत आणि तुम्ही लोक लोक आहे मित्रांनो बघा सगळी बैलगाडी क्षेत्रामध्ये पैसा कमवण्यापेक्षा माणसं कमावली आणि त्यांची दौलत म्हणजे मथुर आहे आज लोक एखादा हिरो किंवा हिरोईन ला सुद्धा बघण्यासाठी एवढी गर्दी करत नाहीत एवढी बैलगाडी क्षेत्राची या महादेवाच्या नंदीची क्रेज आहे आणि त्या नंदीला साजेल असा मालक म्हणजे राहुलबाई पाटील खरोखर मी जास्त मुलाखत वाढवत नाही बऱ्याच लोकांना बैल बघायचा आहे माझी वायफळ पडफड सुद्धा मी जास्त करत नाही मित्रांनो थांबतो जय जवान जय किसान परत एकदा व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही बैल बघू शकताय आणि बैलावरती असलेलं प्रेम बघू शकताय नमस्कार नमस्कार हा एक दोन मिनटं लोकांच्या लोकांच्या थोड्याशा प्रतिक्रिया घेऊ आपण मथुरबद्दल बद्दल बघा मुलाखती घेत असतात मालक तर सगळ्यांना माहितीये सगळ्यांचे चाहते सगळे महाराष्ट्राचा म्हणजे एक आवाज आणि एक चांगला व्यक्तिमत्व म्हणून राहुलबाईंकडे बघितलं जातंय दादा आज तुम्ही आलाय इथं मथुरची मुलाखत काय पाहिलं सर आपण कुठून आलाय किंवा काय मी पन्हा तालुक्यातून आलोय कोल्हापूर मला बैल आवडतो तिथे जाऊ तो राहुल भाऊ म्हणून मी राहुल भाऊ भेटायसाठी इथं देवा आलो माझी बैल ना ला काय दादा मी ओझरडे गावात ना आलो मथुरला बघायसाठी मी पुण्याला कामाला असतो आशिरच आहे म्हणून इथं आलो समोर बैल बघितल्यावर काय वाटतंय तुम्ही व्हिडिओत बघता ना मी कंटिन्यू मैदानांमध्ये असतो पुण्यात चाकांना बिकांना होतो म्हणजे बैलाच्या प्रेमासाठी प्रत्येक मैदानावर मी मथुर साठी जातो दादा नमस्ते काय आज फोटो फोटो द्यायचा काढून काय बैला विषय काय बोलताल किंवा बैलगाडी बोलताल काय बैल आवडतो मला मी बैल आणि मालक मालक स्वभाव चांगलाय मालकांचा बघा मित्रांनो व्हिडिओच्या माध्यमातून अजून कोणाला काय बोलायचंय का मधुर बद्दल बोलायचंय कुणाला काय नवीन पिढी बी नवीन काय आहेत नवीन पिढी कुठून आलाय काय मतूरला बघायसाठी खास आलं खास मतूरला बघायसाठी नक्कीच मित्रांनो काय आज तुम्ही कुठून आलाय किंवा काय डब्ल्यू आलो हा मतूर ची शर्यत बघा आम्ही म्हणजे प्रत्येक अड्ड्यामध्ये असतो घाटा असो किंवा मुंबईवर असो मृत्यू तर महाराष्ट्राचे किंग आहे बिंदोड बादशा आहे त्यामुळे याच्या तोडत नाही आणि राहुल दादा तर आमचे डोंगली आमच्या गावाच्या बाजूला मागे बैलाच्या मागे नसेल पण मथुरच्या मागे सगळे लोक मित्रांनो एवढं करायचं म्हटलं ती बैलाला त्रास आहे मालकांना त्रास आहे त्याच्याबरोबर सगळे मथुरचे फॅन्स आहेत कुणाला काय बोलता पण येत नाही सगळे बैलाच्या प्रेमा कुठे येतात ना मथुरच्या प्रेमा कुठे येतात नक्की <laughs> दादा काय बोलतात आम्ही मथुरचे पौजे का मथुर आम्हाला आमचा सगळ्यांचा रोल मॉडेल मथुर आहे आणि दादांच्याकडे आम्ही मुंबईला जातो दादा मुंबईला गेले आमचे राय की वगैरे सोय करतात गौरव असेल शुभम असेल छोट्या पाटील असेल आम्हाला सतत कॉल करत असतात आम्ही मथुरचे हाल आवाज त्यांना वेळोवेळी विचारत असतो आणि दादा पाठीचे काय असतो मथूर म्हणजे पोलीस असून सुद्धा तुम्ही आज मथुर म्हणजे बैलगाडी शर्यतीची आवड आहे आणि मथूरचे काय नाही मित्रांनो बघा नक्कीच सगळ्यांचं धन्यवाद थांबतो जय जवान जय किसान